मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे नैराश्य घालवण्यासाठी स्टेम सेल्सचा वापर लाभदायक ठरणार. काय ते बघूया. नैराश्य कमी करण्यासाठी चीनच्या संशोधनाला आश्चर्यकारक यश मिळालेले आहे. काय ते बघूया. चीनी संशोधकांनी मानवी स्टेम पेशी डोपामाइन उत्पादक मेंदूच्या पेशीमध्ये विकसित करून मानसिक आरोग्य उपचारामध्ये अभूतपूर्व प्रगती साधली आहे, ज्यामुळे नैराश्य आणि चिंता यासारख्या मूड विकारावर उपचारासाठी नवीन आशा निर्माण झाल्या आहेत. 1 ऑगस्ट रोजी सेल स्टेम सेलमध्ये प्रकाशित झालेल्या या अभ्यासात असे दिसून आले आहे की प्रयोगशाळेत वाढलेले न्यूरॉन्स खराब झालेले मेंदूचे सर्किट कसे दुरुस्त करू शकतात. अशा पेशी नैराश्याची लक्षणे असलेल्या उंदरामध्ये प्रत्यारोपित करण्यात आल्या आणि त्याचे सकारात्मक परिणाम दिसून आले. Chinese Academy of Sciences, Fudan University आणि युनिसेल बायोटेक्नॉलॉजीच्या टीमने मानवी स्टेम पेशीचे डोपामाइन सारख्या 10 न्यूरॉनमध्ये रूपांतर केले. प्रेरणा, कौतुक आणि आनंदाच्या भावना निर्माण करण्यासाठी या पेशी महत्त्वाच्या आहेत. अरे वा! या न्यूरॉनच्या व्यत्ययामुळे नैराश्य, स्किझोफ्रेनिया आणि व्यसन यासारखे विकार होऊ शकतात. एका विशेष रासायनिक प्रक्रियेचा वापर करून शास्त्रज्ञांनी यशस्वीरित्या असे न्यूरॉन तयार केले जे देखावा व कार्य दोन्हीमध्ये नैसर्गिक 10 पेशींसारखे दिसतात. याच पेशी नैराश्याची लक्षणे दिसून आलेल्या उंदरांमध्ये प्रत्यारोपित करण्यात आल्या. बघूया पुढे काय ते. तेव्हा प्रयोगशाळेत वाढलेल्या न्यूरॉनची त्यांचे नैराश्य, ताण आणि निराशेशी संबंधित वर्तन कमी झाले. अरे वा! सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्राण्यांनी त्यांच्या आनंदाच्या प्रक्रिया परत मिळवल्या. अरे वा! आणि आणि अहेडोनियावर मात केली. निकालावरून असे दिसून आले आहे की स्टेम सेल थेरपी केवळ लक्षणे दूर करू शकत नाही, तर मानसिक विकाराच्या मुळाशी असलेले खराब झालेले न्यूरॉन सर्किटची पुनर्बांधणी देखील करू शकते. अरे वा! मानसिक विकाराशी संबंधित समस्यांच्या मूळ कारणांना थेट लक्ष्य करून मानसिक आरोग्य सेवेमध्ये आधुनिक उपचाराचा मार्ग मोकळा करू शकते. अरे वा, क्या बात है, क्या बात है. जरी हा शोध अद्याप सुरुवातीच्या टप्प्यात असला तरी मानसोपचारात स्टेम सेल्स वाढलेल्या न्यूरॉन्सच्या वापरासाठी ते एक मजबूत आधार देते. छान. जर हे प्रमाणित झाले तर ही नवीन थेरपी विद्यमान औषधे आणि उपचाराशी विसंगत असलेल्या परिस्थितीला तोंड देणाऱ्या लाखो लोकांच्या उपचारामध्ये महत्त्वपूर्ण बदल घडवून आणू शकते. अरे वा, बहुत बढिया. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.